नमस्कार मित्रांनो, storyteller pari यामध्ये आपले स्वागत आहे. आणि storyteller pari या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर लवकर सबस्क्राईब करा, जिथे शांतता खूप काही सांगून जाते. आजची आपली कहाणी खूप भावनिक आणि प्रेरणादायी आहे, म्हणून ती शेवटपर्यंत नक्की पहा. कथेचे शीर्षक आहे आत्मसन्मान. चला तर मग सुरुवात करूया. सकाळ झाली होती, घड्याळ टिकटिक करत होते. स्वयंपाकघरातून मसाल्यांचा सुगंध दरवळत होता. चुलीवर चहा उकळत होता आणि सावित्रीदेवी जवळच पराठे बनवत होत्या. तिचा चेहरा थोडा थकलेला होता, पण तिच्या डोळ्यांत समाधानही भरले होते. तेवढ्यातच रिया खोलीतून बाहेर पडली आणि ती घड्याळाकडे पाहत म्हणाली, बाई आई, मी संध्याकाळी आठ वाजेपर्यंत येईल. असे म्हणून ती घाईघाईने बाहेर पडली. सावित्रीदेवी हसली, नंतर हळूवारपणे म्हणाली, मुली, तू किमान नाश्ता तरी करायला हवा. बरं, ऑफिसची वेळ झाली असेल. पटकन तिचे काम संपवून ती घर स्वच्छ करायला लागली. अमन, सावित्रीदेवींचा एकुलता एक मुलगा, नुसताच ऑफिसला गेला होता. अमन आणि रिया एका मोठ्या बहुराष्ट्रीय कंपनीत काम करत होते. त्यांच्या लग्नाला फक्त तीन महिने झाले होते. तो प्रेमविवाह होता. अमनला त्याच्या पसंतीची जीवनसाथी मिळाली होती. हे पाहून सावित्रीदेवी समाधानी होती, पण तिच्या मनात कुठेतरी तिला भीती होती की तिची नवीन सून तिच्याशी कशी वागेल. अमनचे वडील खूप लहान असतानाच वारले होते. सावित्रीने स्वतःचे अश्रू पुसले आणि तिच्या मुलासाठी कंबर कसून जगू लागली. ती दिवसरात्र कष्ट करत काम करत असे, घर सांभाळत आणि आपल्या मुलाला वाढवत होती. नोकरी सोडल्यानंतर तिला अचानक खूप मोकळा वेळ मिळाला आणि तेव्हाच तिला शिवणकाम आणि भरतकामाचा तिचा बालपणीचा छंद पुन्हा सुरू झाला. हळूहळू तिने तिच्या घराच्या एका छोट्या भागात एक छोटंसं बुटीक उघडलं. शेजारच्या महिला तिच्याकडे शिवणकामासाठी येऊ लागल्या. काहींना ब्लाऊज फिटिंगची आवश्यकता होती, काहींना सूट भरतकामाची आवश्यकता होती आणि काहींना मुलांच्या ड्रेसची आवश्यकता होती. सावित्रीने खूप परिश्रम केले. समाधान आणि तिचे कौशल्य वाढवण्याची संधी तिला मिळाली. रिया एक सुशिक्षित आणि आधुनिक आणि स्वावलंबी मुलगी होती. लग्नानंतर तिने घराच्या दैनंदिन दिनचर्येशी लग लवकरच जुळवून घेतले होते. पण तिला सावित्रीचे बुटीक आणि शिवणकाम कधीच आवडले नाही. एके दिवशी ऑफिसमधून परतताना ती रागाने आईला म्हणाली, आई, तुला स्वतःला व्यस्त ठेवायचे आहे, त्यात काहीही चूक नाही, पण काम काहीतरी प्रमाणात असले पाहिजे. खरं सांगायचं तर हे शिवणकाम आणि भरतकाम मला खूप कमी दर्जाचे वाटते. तुम्हाला मान्य असेल तर मी काहीतरी मोठे करू शकू का? सावित्रीने तिच्याकडे पाहिले आणि नंतर शांतपणे म्हणाली, सुनबाई, हे माझे कौशल्य आहे. यात लाज वाटण्यासारखे आणि खालच्या दर्जाचे असण्याचे काय आहे? मला लहानपणापासूनच भरतकामाची आवड आहे. हे काम करताना मला आनंद मिळतो आणि तुम्ही दोघे ऑफिसमधून परत येण्यापूर्वी तुमचे जेवण नेहमीच तयार असते ना, तेही माझ्यासाठी अभिमानाची गोष्ट आहे. रियाने त्यांचे पूर्णपणे ऐकले नाही. तिचा मोबाईल उचलला आणि तिच्या खोलीत गेली.
ती रियाने पहिल्यांदाच केले नव्हते. हळूहळू तिला समजले की सावित्रीदेवी स्वभावाने साधी होती. ती काही उत्तर देत नव्हती. याचा फायदा घेत ती अनेकदा त्यांना गृहीत धरत असे. कधी ती म्हणायची, आई, कृपया माझ्या माझे कपडे लवकर शिवून टाकत जा. किंवा कधी, आई, कृपया या रविवारी काहीतरी नवीन बनवा. मी जेवणाच्या मूडमध्ये आहे. सावित्री हसून तिचे काम करायची. पण हळूहळू त्यांच्या मनात वेदना निर्माण होऊ लागल्या. अमन त्याच्या आईवर खूप प्रेम करायचा. तो अनेकदा विचारायचा, आई, तुला भरतकाम का करावे लागते? तुला कशाचीही कमतरता नाही आहे ना? सावित्री हसून म्हणायची, बेटा, कमतरता पैशांची नाही तर व्यस्त राहण्याची आहे. मला फक्त व्यस्त राहायचे आहे आणि मी कठोर परिश्रम करून काही पैसे कमवले तर काय नुकसान आहे? अमन गप्प बसायचा. त्याला त्याच्या आईचा आग्रह समजला नाही, पण तो त्याचा तिचा आदर करत असे. वेळ निघून गेली. घरातील दिनचर्या नेहमीप्रमाणे चालू राहिली. रिया तिच्या ऑफिसमध्ये आणि मित्रांमध्ये व्यस्त होती, तर सावित्रीदेवी तिचा बहुतेक वेळ स्वयंपाकघरात आणि तिच्या शिवणकामाच्या बुटीकमध्ये घालवत होती. पण हा शांत तलाव लवकरच एका मोठ्या वादळाचे ठिकाण बनणार होता. दुपारची वेळ झाली होती. सावित्रीदेवी तिच्या शिलाई मशीनवर बसली होती. मशीनचा क्लिक आवा करण्याचा आवाज संपूर्ण खोलीत घुमत होता. ती तिच्या समोर ठेवलेल्या चमकदार रेशमी साडीवर नाजूकपणे भरतकाम करत होती. तिच्या चेहऱ्यावर एकाग्रता आणि समाधान दोन्ही होते. तेवढ्यातच दार उघडले आणि रिया ऑफिसमधून परतली. हातात बॅग आणि थकलेला चेहरा. रिया थोडी चिडून म्हणाली, आई, हे सगळं काय आहे? तू तुम्ही अजूनही ही शिलाई मशीन वापरत आहात? संपूर्ण घर शिंप्याच्या दुकानासारखे दिसते आहे. सावित्रीने मंद हसून उत्तर दिले, सुनबाई, आज मला शेजारच्या शालिनीची साडी भरतकाम करायची आहे. ती तिच्या लग्नात ही साडी घालणार आहे. थोडा जास्त वेळ लागेल. सोफ्यावर बॅग टाकत रिया म्हणाली, आई, मला समजत नाही की तुम्ही इतका वेळ का घेत आहात मानक कामासाठी? आपल्या नातेवाईकांतील लोकांनी हे पाहिले तर त्यांना काय वाटेल? लोक हसतील की अमन आणि रिया इतक्या मोठ्या कंपन्यांमध्ये काम करतात, तर त्यांची आई इथे शिवणकाम करत बसते. सावित्रीचे हात थांबले. काही क्षण शांतता होती. मग तो हळुवारपणे म्हणाला, रिया, हे शिवणकाम नाही, ही कला आहे. हे तेच कौशल्य आहे जे मी वर्षानुवर्षे शिकले आहे आणि आता मी ते पुन्हा अनुभवले आहे. ते मला आनंदी करते. रिया डोळे फिरवत म्हणाली, हे मला आनंदी करते हे ठीक आहे, पण तुम्ही आम्हाला कसे वाटते याचाही विचार करायला हवा ना? आई, जर तुम्हाला हवे असेल तर तुम्ही शास्त्रीय संगीताचा वर्ग उघडू शकता, चित्रकला शिकू शकला असता किंवा थोडे अधिक मानक काहीतरी वेगळे करू शकला असता. हे शिवणकाम आणि भरतकाम, मला खरोखरच लाज वाटते या गोष्टीची. तेवढ्यात अमन कामावरून परतला. त्याने रियाचे शब्द ऐकले. त्याने त्याची बॅग खाली ठेवताच तो रागाने म्हणाला, रिया, तुला माझ्या आईशी असे बोलण्याची हिंमत कोणी दिली? ती तीच आई आहे जिने मला एकटीने वाढवले. जर तिने शिवणकाम केले नसते तर. अमन, कृपया रागावू नकोस, पण मी फक्त एवढेच म्हणत आहे की आई खूप हुशार आहे. तिचा वापर क अधिक महत्त्वाच्या कामासाठी केला जाऊ शकतो. मी आईचा आदर करतो पण करते पण जर लोक शिवणकाम आणि भरतकामाबद्दल ऐकले तर काय विचार करतील? सावित्रीने अमनच्या खांद्यावर हात ठेवला आणि शांतपणे म्हणाली, बेटा, ते सोडून दे. माझी सून अजूनही नवीन आहे. ती जगाला तिच्या स्वतःच्या दृष्टिकोनातून पाहते. तिला हे एक छोटे काम वाटेल, पण कालांतराने ती समजून घेईल. अमन त्याच्या आईशी सहमत झाला, पण त्याच्या चेहऱ्यावर त्याची नाराजी स्पष्टपणे दिसून येत होती. रिया अनेकदा मैत्रिणींना म्हणायची, माझी सासू खूप साधी आहे. ती दिवसाचा बराचसा वेळ स्वयंपाकघरात किंवा मशीनवरच काम करत असते. कधीकधी मला असे वाटते की मी हाय प्रोफाईल जीवन जगते आणि नंतर घरी येऊन मागे पडते. तिच्या मैत्रिणी हसायच्या, रियाही हसायची, पण आतून तिला अजूनही त्रास होत होता. दरम्यान सावित्रीदेवी शांतपणे ऐकत असे. ते सर्व सहन करत असे. कधीकधी तिला नातेवाईकांकडून तर कधी शेजाऱ्यांकडून गप्पा ऐकू येत असे. पण तिने रियाला थेट काहीही सांगितले नाही. एका रविवारी सकाळी, रविवारची सकाळ होती, पण ऑफिसच्या अमन ऑफिसच्या कामात व्यस्त होता. रियाने स्वतःसाठी एक नवीन ड्रेस डिझाईन केला आणि तो सावित्री देवीकडे आणला. रियाने ऑर्डर दिली. आई, कृपया उद्या हा ड्रेस तयार ठेवा, रियाने मोठ्या आवाजात म्हटले. माझ्या मैत्रिणीची पार्टी आहे. सावित्रीने कापड हातात घेतले आणि ते पाहत म्हणाली, सुनबाई, त्यावर खूप क्लिष्ट भरतकाम आहे. कमीत कमी तीन चार दिवस तरी लागतील. उद्यापर्यंत ते पूर्ण करणे कठीण होईल. रियाने भुसभुशीतपणे म्हटले, मग तू हे काम का करत आहे? जेव्हा तू ही डिलिव्हरी करू शकत नाही तेव्हा ऑर्डर का घेतेस? आता माझ्या ड्रेसचे काय होईल? उद्याच्या पार्टीत माझी प्रतिष्ठा खराब होईल. सावित्रीने संयम राखत म्हटले, सुनबाई, आदर कठोर परिश्रम आणि प्रयत्नांवर बांधला जातो, कपड्यांवर नाही. नाही, पण मी लवकरच तुमचा ड्रेस तयार करण्याचा प्रयत्न करेन. रियाने व्यंगात्मकपणे तिचा हात हलवला. ते सोडा आई, तुम्ही वेळेवर काही करू शकत नाही. लोक तुम्हाला काम करायला कसे लावतात हे मलाच कळत नाही. सावित्रीला कोणीतरी तिला बुक्का मारल्यासारखे वाटले. पहिल्यांदाच तिच्या चेहऱ्यावर वेदना स्पष्ट दिसत होत्या. तिने डोळे खाली गेले आणि हळूहळू मशीनकडे सरकली. दिवसभर सावित्री तिच्या ड्रेसवर शांतपणे काम करत होती. ती वेळेवर स्वयंपाक करत होती आणि घर सांभाळत होती, पण आतून तिला जड वाटत होते. झोपी जाताना ती स्वतःशी म्हणाली, मी कधीही स्वप्नात पाहिले नव्हते की माझं हे जीवन अपमानाचे कारण बनेल.
कदाचित ते खरे असेल. प्रेम आणि आदर मिळवण्यासाठी एका हाताने टाळी वाजवता येत नाही. जर माझी सून माझी प्रशंसा करत नसेल तर मला काहीतरी बदलावे लागेल. तिचे शब्द मऊ होते, पण तिचा आवाज खंबीर होता. रविवारची दुपार होती. घरात थंड वारा वाहत होता. सावित्री देवी तिच्या मशीनवर बसून गुंतागुंतीचे भरतकामच करत होती. तेवढ्यातच रिया उत्साहाने खोलीत आली आणि म्हणाली, आई, आज माझ्या मैत्रिणी घरी येत आहे. कृपया एक छान नाश्ता बनवा. जर त्यांना तुम्ही बनवलेले जेवण चाखायला मिळाले तर मला खूप आन आवडेल. सावित्री देवी हसून सहमत झाली. ठीक आहे बाई सुनबाई, तू काही म्हणशील मी ते लगेच तयार करून ठेवते. ती स्वयंपाकघरात गेली आणि पटकन पकोडे, समोसे आणि चहा बनवू लागली. सुमारे एक तासानंतर रियाच्या मैत्रिणी सोनिया, कविता आणि निशा आल्या. रियाने त्यांचे अभिमानाने स्वागत केले. ये ये, बघ, हे माझे घर आहे. मी इथे राणीसारखी राहते. सोनिया हसून म्हणाली, वा रिया, तू मजा करत आहेस. तुझी सासू खूप साधी आहे. तुला हात हलवायलाही लागत नाही. इतर मैत्रिणी हसून उठल्या. रिया ही हसली. हो, माझ्या सासूच्या बाबतीत मी भाग्यवानच आहे. सहसा सर्वत्र सासू सुनेला फटकारते, पण माझ्या बाबतीत उलट आहे. इथे मी माझ्या सासूवर मत मांडते. हे बघ, मी इथे खूप आरामात बसले आहे, तर ती स्वयंपाकघरात घामाघूम झाली आहे. मैत्रिणी हसल्या. दरम्यान सावित्रीदेवी ट्रे घेऊन बाहेर येतच होती. तिला रिया आणि तिच्या मैत्रिणींचे बोलणे ऐकू आले. तिची पावले अचानक थांबली, जणू कोणीतरी तिच्या कानाखाली जोरात मारत आहे. तिने रियाकडे लक्षपूर्वक पाहिले. मग तिने एक दीर्घ श्वास घेतला. सावित्रीने ट्रे टेबलावर ठेवला आणि शांत आवाजात बोलली, मुलींनो, तुम्हाला हे जाणून आश्चर्य वाटले की मी हे काम का करत आहे. मी घर आणि ऑफिस दोन्ही सांभाळायची, पण आता मी माझी नोकरी सोडली आहे आणि शिवणकाम आणि भरतकामाची कला माझ्या आयुष्याचा एक भाग बनवली आहे. मी माझे स्वतःचे छोटेसे बुटीक चालवते. हे काम कोणत्याही प्रकारे कमी दर्जाचे नाही. ही माझी ओळख आहे. सोनिया आणि इतर मैत्रिणींना थोडे अस्वस्थच वाटले. सावित्री पुढे म्हणाली, रिया, तुला वाटते की मी माझी तुझी दासी आहे, पण खरे म्हणजे मी हे सर्व करते कारण तुम्ही दोघेही काम करून कंटाळून घरी येता. मी माझ्या मुलात आणि सुनेत कधीच फरक केला नाही, पण आज तू मला फरक समजावून सांगितलंस. खोलीत शांतता पसरली. रियाने पटकन समजावून सांगण्याचा प्रयत्न केला, माफ करा आई, माझा असा काही अर्थ नव्हता. मी फक्त विनोद करत होते. सावित्रीने तिच्याकडे कठोर पाहिले आणि म्हणाली, रिया, विनोद असा असतो जो कोणालाही दुखावत नाही. पण आज तुझे शब्द माझ्यासाठी बाणासारखे आहेत. उद्यापासून तू स्वतःचे जेवण स्वतः बनवशील, स्वतःचे कपडे स्वतः शिवशील आणि दर रविवारी जर तुला काहीतरी नवीन खायचे असेल तर तू ते स्वतः बनवशील. रियाने लाजेने मान खाली घातली. मैत्रिणीही गप्प बसल्या. सावित्रीने एक दीर्घ श्वास घेतला आणि म्हणाली, प्रेम आणि आदर मिळवण्यासाठी आधी प्रेम आणि आदर दिला पाहिजे. एका हाताने कधीही टाळी वाजवू शकत नाही. मी तुला मुलीपेक्षा जास्त चांगले वागवले, पण तू मला नोकरानीसारखे वागवलेस. हे ऐकून ती हळूहळू खोलीतून बाहेर पडली.
रियाचे डोळे ओले झाले. तिने तिच्या मैत्रिणींकडे पाहिले, पण तिचे हास्य गेले नव्हते. त्या रात्री घरातील सर्व खोल्या अंधारात बुडाल्या होत्या, पण रियाला झोप येत नव्हती. ती सतत तिने इकडून तिकडे कूस बदलत होती. तिच्या आईने तिच्या मैत्रिणींसमोर केलेले शब्द तिच्या कानात घुमत होते. प्रेम आणि आदर मिळवण्यासाठी प्रथम प्रेम आणि आदर दिला पाहिजे. रियाच्या डोळ्यात अश्रू आले. जवळच पडलेल्या अमनने वळून रियाचे रडणे ऐकले. तो उठला आणि विचारले, रिया, तू का रडत आहेस? सर्व काही ठीक आहे ना? रियाने तिचे अश्रू पुसले आणि म्हणाली, अमन, मी चूक केली. मी माझ्या मित्रा मैत्रिणींसमोर आईला कमी लेखले. मी तिच्या कष्टाची आणि तिच्या बुटीकची आणि तिच्या आदराची थट्टा केली आणि ती काहीही बोलली नाही. तिने फक्त शांतपणे तिचे दुःख वाटून घेतले आणि निघून गेली. अमनने एक दीर्घ श्वास घेतला. रिया, आईने आम्हाला तिचे संपूर्ण आयुष्य दिले आहे. मी ऑफिसची नोकरी सोडली. घराची काळजी घेण्यासाठी आणि तिची ओळख टिकवून ठेवण्यासाठी तिने ब्युटीक सुरू केले. पण तुम्ही कधी विचार केला का की तिने हे सर्व कोणत्या अधिकाराने केले? फक्त तिला आम्हाला आनंदी पाहायचे होते म्हणून. पण आज तू तिचं मन मोडलंस. रियाचं डोकं लाजेने लज्जेनं लटकलं. दुसऱ्या दिवशी सकाळी सावित्री देवी नेहमीप्रमाणे लवकर उठली. तिने तुळशीच्या चुलीवर दिवा लावला आणि स्वयंपाकघरात गेली आणि सर्वांसाठी नाश्ता बनवला. पण आज तिच्या चेहऱ्यावर पूर्वीसारखी शांतता नव्हती. तिच्या डोळ्यात एक विचित्र थंडपणा होता. टेबलावर नाश्ता ठेवल्यानंतर ती थेट तिच्या खोलीत गेली. रिया हळूहळू तिच्या खोलीत पोचली. हात जोडून म्हणाली, आई, कृपया मला माफ करा ना. मी खूप गंभीर काहीतरी केलं आहे. हात जोडून ती म्हणाली, आई, मला माफ करा प्लीज. मी खूप गंभीर काहीतरी केलं आहे. मी चूक केली आहे. मी तुझे काम, तुझे कष्ट आणि तुमचा आदर कमी लेखला. खरी ताकद तुमच्यात आहे. मला लाज वाटते. सावित्रीदेवी तिच्याकडे पाहत होती. तिचा चेहरा रागाने भरलेला नव्हता, तर खोल दुःखाने भरलेला होता. ती हळुवारपणे म्हणाली, रिया, प्रत्येकजण चुका करतो, पण त्यांच्याकडून शिकणे प्रत्येकाचे काम आहे. तू मला दुखवलेस आणि तेही सर्वांसमोर. माझे कौशल्य, माझे काम तुझ्यासाठी लहान आहे. मग माझ्या हाताने बनवलेला नाश्ता, माझ्या हाताने शिवलेला ड्रेस आणि मी तयार केलेले जेवण तुम्हाला लहान वाटेल. रियाच्या डोळ्यात अश्रू तरळले. सावित्रीने कपाटातून एक बॅग काढली आणि तिच्या बुटीकमधून काही डिझाईन्स पॅक केल्या आणि ती ठामपणे म्हणाली, मला स्वतःसाठी जगण्याची वेळ आली आहे. मी तुमच्या दोघांसाठी माझ्या स्वतःच्या इच्छा पूर्ण केल्या नाहीत, पण आता मी माझ्या बुटीकचा पूर्ण जबाबदारी घेईन. मी माझा वेळ फक्त घरकामासाठी नाही तर माझ्यासाठी देईन. तुम्ही सर्वांनी स्वतःच्या गोष्टी करायला शिकले पाहिजे. मी आता तुमची मोलकरीण नाही. असे म्हणत तिने तिच्या डोळ्यातील अश्रू पुसले. दारात उभी राहून ऐकत असलेला अमन आत आला. त्याने आईच्या पायाशी डोके टेकवले आणि भावनिकपणे म्हटले, आई, कृपया आम्हाला माफ कर. आम्ही तुला फक्त सासू किंवा आई म्हणून पाहिले, पण तुझा संघर्ष आणि तुझा स्वाभिमान आम्हाला कधीच समजला नाही. आतापासून आम्ही तुमच्यासोबत आहोत. तुमचं बुटीक फक्त तुमचं राहणार नाही, ते आपल्या सर्वांचे असेल.
रिया त्यांच्यासमोर जमिनीवर बसली. रडत रडत ती म्हणाली, आई, मला एकच संधी द्या. मी तुमच्यासोबत बुटीकमध्ये काम करेन. मी तुमचे कौशल्य वाढवीन, जेणेकरून लोक म्हणतील की सावित्री देवीची बुटीक शहरातील सर्व सर्वोत्तम बुटीक आहे. सावित्री देवीच्या डोळ्यात अश्रू होते, पण यावेळी ते समाधानाचे अश्रू होते, वेदनांचे नाही. तिने दोघांनाही मिठी मारली आणि म्हणाली, काम मोठे किंवा लहान नसते, दृष्टिकोनातून प्रत्येक गोष्ट मोठी किंवा लहान दिसते. जर तुम्ही हे शिकलात तर माझ्या जीवनाचा खरा उद्देश पूर्ण होईल. तर मित्रांनो, एका महिलेचे काम स्वयंपाकघर असो किंवा बुटीकमध्ये कधीही लहान नसते. खरा अर्थ ती प्रत्येक कामात घालत असलेल्या प्रेमात, कठोर परिश्रमात आणि स्वाभिमानात असतो. या कथेबद्दल तुम्हाला काय वाटले ते आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. तसेच हा व्हिडिओ तुमच्या मित्रांसोबत शेअर करा किंवा कुटुंबियांसोबत. या आमच्या चॅनलला तुम्ही नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. प्लीज सबस्क्राईब करा. धन्यवाद.